नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhimarathinews चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र सरकारने काढलेली माझी कन्या भाग्यश्री योजनेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, ही योजना 2016 साली महाराष्ट्र सरकारद्वारे सुरू करण्यात आलेली होती. या योजनेचा हेतू हा गरिबांच्या मुलीचे भविष्य चांगले व्हावे व मुलगी मोठी झाल्यावर तिचे शिक्षण योग्य प्रकारे व्हावे हा होता. या योजनेद्वारे ज्या शेतकऱ्यांना एक मुलगी आहे त्यांना प्रत्येकी 50,000 रुपये मिळतात, तर ज्या शेतकऱ्यांना दोन मुली आहेत त्यांना एका मुलीमागे 25 याप्रमाणे दोन मुलीचे 50,000 रुपये मिळतात. या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मुलीचा पासपोर्ट साईजचा फोटो लागेल. यासोबतच मुलीचा किंवा तुमचा मोबाईल नंबर, मुलीचे रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, यानंतर राशन कार्ड व मुलीच्या आईचे किंवा मुलीचे बँक खाते पासबुक लागेल. तर मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी इत्यादी कागदपत्रे तुम्हाला आवश्यक आहेत. या योजनेसाठी पात्रता बघा काय काय लागणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असायला हवे. यासोबतच तुम्हाला फक्त दोनच मुली किंवा दोनच अपत्य असणे आवश्यक आहे. तुमचे वार्षिक उत्पन्न 5 लाखापेक्षा कमी असले पाहिजे व तुमची मुलगी 10वी पास व 18 वर्षे पूर्ण पाहिजे व ती अविवाहित पाहिजे. लाभ घेणारी व्यक्ती ही अविवाहित असली पाहिजे आणि तिचा वय 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि तुमचे वार्षिक उत्पन्न हे 5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला दोनच अपत्य असणं हे बंधनकारक आहे. बघा, या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कसं करायचं आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेचा अर्ज करण्यासाठी सर्वात पहिल्या वेळेला तुम्हाला अंगणवाडीत जावे लागेल. तेथे तुम्हाला एक ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म घ्यावा लागेल. तो फॉर्म संपूर्णपणे भरून तुम्हाला अंगणवाडीमध्ये वर दिलेले कागदपत्रासोबत सबमिट करावा लागेल. तर मंडळी, एकूणच तुम्हाला समजलंच असेल, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अंगणवाडीत जाऊन ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि पुढील कागदपत्रे जोडून फॉर्म सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.